यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबरपासून होत आहे, तर 2 ऑक्टोबर रोजी समाप्त होईल. यावर्षी घटस्थापना सोमवारी असल्याने मातेचा वाहन हत्ती असेल, की जो एक शुभ संकेत मानला जातो. यावर्षी नवरात्री 9 ऐवजी 10 दिवसाची असेल, कारण तृतीया तिथी 2 दिवस साजरी केली जाईल. तर आज या व्हिडिओमध्ये नवरात्र उपवास करताना कोणते नियम पाळावे, 9 दिवस उपवास शक्य नसल्यास काय करावे, उपवास केला नाही तर कन्यापूजन करावे का, या सर्व गोष्टींची माहिती आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या नातेवाईकामध्ये शेअर करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गादेवीच्या विविध 9 रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधीपूर्वक पूजा करतात आणि उपवास करतात. देवीची उपासना करण्याचे फार कडक नियम आहेत, त्यामुळे नवरात्रीचे व्रत हे नियमानुसारच पाळावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवासाचा संकल्प करून घटस्थापना करावी. हिंदू धर्मानुसार उपवासाचे नियम पाळणे महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासात लोक खिचडी, फळे आणि इतर उपवासाचे पदार्थ खातात. काही ठिकाणी चप्पल न घालताही व्रत केले जाते. आपल्या परंपरेनुसार नवरात्रीचे हे व्रत केले जाते. याशिवाय व्रत पाळण्याचे इतर काही नियम धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहेत, ते जाणून घेऊया. नवरात्रीच्या उपवासात कोणते नियम पाळावेत? उपवास करणाऱ्याने पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापर करणे टाळावे. उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फलाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. कुणालाही शिव्या देणे टाळावे. उपवास करणाऱ्यांनी उपवासाच्या काळात नखे किंवा केस कापू नये किंवा दाढीही करू नये. साधारणपणे लोक दिवसातून दोनदा भरपूर फराळ केल्यानंतर उपवास करतात, पण असे करू नये. उपवास केल्याचे फळ मिळत नाही असे मानले जाते. उपवास करतो तो तर तो भक्तिभावे करावा आणि एक वेळ ठरवून फराळ करावा. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने गुटखा, पान, मांस किंवा दारूचे सेवन करू नये. नवरात्रीचे व्रत मध्यंतरी मोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचण आल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा. उपवास न करताही कन्यापूजन केले जाऊ शकते, कारण नवरात्रीत कन्यापूजन हे उपवास करण्यापेक्षा वेगळे विधान आहे, जे देवीच्या 9 रूपाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कुमारिकेचे पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेत असतात. त्यामुळे जर तुम्ही उपवास करू शकत नसाल तर तरी तुम्ही देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी, तिची कृपा मिळवण्यासाठी कन्यापूजन करू शकता. 9 दिवस उपवास करणे शक्य नसल्यास काय करावे? तर घटस्थापना ज्या दिवशी होते म्हणजे पहिल्या दिवशी आणि नवमीला उपवास केला जाऊ शकतो. जर तुम्हाला पूर्ण 9 दिवस उपवास करणे जमत नसेल तर तुम्ही फक्त अष्टमीचा उपवास देखील करू शकता.